मनसेला सोडचिठ्ठी देणाऱ्या वसंत मोरेंना अखेर वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभेची उमेदवारी घोषित झाली आहे. मनसेला रामराम केल्यानंतर वसंत मोरे काय निर्णय घेणार याकडे सबंध पुणे शहराचं लक्ष लागून होतं. मनसेचा राजीनामा दिल्यानंतर वसंत मोरे यांनी सर्वच पक्षातल्या वरिष्ठांच्या भेटीगाठी घेतल्या आणि वसंत मोरे हे सुरुवातीपासूनच पुणे लोकसभा लढण्यासाठी आग्रही होते. मात्र महाविकास आघाडीकडून ravindra dhangekar यांचं नाव निश्चित झाल्यानंतर वसंत मोरे यांचा काहीसा हिरमोड झाला. त्यामुळे वसंत मोरे अपक्ष निवडणूक लढवतील असंही बोललं जात होतं. मात्र या मधल्या कालावधीमध्ये वसंत मोरे यांनी प्रकाश आंबेडकरांचीही भेट घेतली होती. त्यामुळे वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करणार का याबाबतही अनेकांना उत्सुकता होती आणि अखेर तसंच झालं. वंचित बहुजन आघाडीची लोकसभेची यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये पुणे लोकसभेसाठी वसंत मोरे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पुणे लोकसभेसाठी आता तिरंगी लढत होणार आहे आणि याच लढतीकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. महायुतीकडून murlidhar mohol तर महाविकास आघाडीकडून ravindra dhangekar आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे यांच्यात ही लढत होईल हे आता स्पष्ट झालंय. यामध्ये महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या याच दोन उमेदवारांबद्दल बोलायचं झालं तर हे दोन्ही उमेदवार पूर्वीचे मनसैनिक आहे. त्यामुळे या दोघांमधली लढत ही अधिक इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्तानं पूर्वीचे मनसैनिक आता एकमेकांविरोधात शड्डू ठोकणार आहे. मनसेत असताना एकमेकांसोबत विविध आंदोलनांमध्ये, कार्यक्रमांमध्ये सहभाग घेणारे हे दोघेही आता एकमेकांच्या विरोधात आलेत. मागील कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत धंगेकरांनी आपला करिश्मा दाखवला होता. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या पक्षांची मतं धंगेकरांना पडलीच, मात्र मनसेचीही मतं धंगेकरांच्या बाजूनं असल्याचंच दिसून आलं होतं. आता मात्र आगामी लोकसभा निवडणुकीत मनसैनिकांची मोठी अडचण होणार आहे. पूर्वीचे मनसैनिक असलेल्या दोन्ही उमेदवारांपैकी कोणाला मतदान करायचं, धंगेकरांना की वसंत मोरेंना, यावरून त्यांचा गोंधळ उडेल अशीही चर्चा आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांचं आपल्याला आव्हान असेल का, यावर महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पहा.
लढवणारा मी कार्यकर्ता आहे. गेली 30 वर्ष पुणेकरांनी मला आशीर्वाद दिलेत आणि ह्या निवडणुकीमध्ये माझा विजय निश्चित मानला जातो, कारण मी एक कार्यकर्ता आणि पुणेकरांचा उमेदवार आहे. मी मत पुण्याला मागणार आहे, मी माझ्या पुणे शहरासाठी मत मागणार आहे. आणि अशा वेळेला आता उमेदवार कोण असेल हा तो वैयक्तिक ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि संविधानाने अधिकार दिले त्या लोकशाहीमध्ये कुणी सगळ्यांना संधी येऊ त्या निवडणुकीत उभे राहायचे आणि त्याचं स्वागत करतो.
पण वंचितने मागच्या वर्षी 69,000 मतं कमवली.
जी मतं दिलेली आहेत त्या मतामध्ये किती मतं आता इंटॅक्ट राहतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो येणाऱ्या काळामध्ये त्याचं गणित होऊ शकतं. परंतु मला असं वाटत नाही की सुज्ञ पुणेकर आहेत आणि लोकशाही वाचवण्यासाठी निघाली इंडिया आघाडी त्याच्या पाठीशी उभे राहतील असं माझं मत आहे. आता विषय असा आहे की ते लोकशाही आहे आणि संविधान आहे आणि त्याच्यामुळे ज्याचे त्याच्या निर्णयाला जे ते व्यक्तिगत मत आहे आणि ते व्यक्तिगत त्यांचं मत असू शकतं आणि त्याला आपण काय बोलणार?
वसंत मोरेंना काय आव्हान द्याल?
काय नाही, आव्हान देणार नाही. आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत आणि मी आव्हान कोणाला देत नाही. माझं आव्हान मीच स्वीकारतो, त्यामुळं मी कोणाला आव्हान देत नाही.
कात्रजचा पॅटर्न सगळ्या पुण्यात राबवेल असा त्यांचा विश्वास आहे. एकीकडे तुमचा कसब्याचा पॅटर्न, दुसरीकडे कात्रजचा पॅटर्न. पुणेकरांची पसंती कुठल्या पॅटर्नला असेल असं वाटतं?
बघा, मी सांगितलं आत्ता लोकशाही का हुकुमशाही, आणि लोकशाहीसाठी जनता इंडिया आघाडीच्या मागे उभे राहतील असं माझं मत आहे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.